नमस्कार, श्री स्वामी समर्थ आहे. आज आपण स्वामी समर्थांचे काही उपाय आहेत ते पाहणार आहोत. आपल्याला अनेक अडचणी येत असतात. दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला चिटकून असते. काही काही वेळा अडचणीचे लवकर निरसन होत नाही. अशा वेळी सकारात्मक व्हावे, नामस्मरणाची शक्ती अनुभवावी. श्री स्वामी समर्थांचा जप आणि सेवा केल्याने लाभ मिळतात. प्रत्येक सेवेकऱ्याला आपला एक अनुभव आलेला असतो. तर आपल्या अनेक अडचणी लवकर दूर व्हाव्या यासाठी काही उपाय आहेत, ते आपण उपाय करायचे आहेत. कोणते उपाय आहेत ते जाणून घेऊया. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर श्रीसूक्ताचं पठण दररोज घरात श्रीसूक्ताचं पठण केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता कधीच भासत नाही. लाल रंगाच्या रिबीनमध्ये तांब्याचे एक नाणे घेऊन मुख्य प्रवेशद्वारावर ते बांधल्यास घरात सुखशांती व धनाची वाढ होते. प्रत्येक गुरुवारी तुळशीला दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो. त्यानंतर गुरुचरित्राचा 10वा अध्याय आहे, तो आपण वाचायचा आहे. रोज नोकरी व्यवसायातील अडचणीसाठी श्री गुरुचरित्राचा 10वा अध्याय रोज वाचावा. कोर्ट कचेरी यांचा फेरा बऱ्याच वेळा त्रासदायक यातना काहींना देत असतो. अशा वेळी श्री नवनाथ ग्रंथाचा 3रा व श्री गुरुचरित्राचा 14वा अध्याय रोज 2 वेळेस वाचावा. त्यानंतर आहे नामस्मरणाची शक्ती. ज्या घरात एक तरी भक्तिवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्याच्यामुळेच तरून जातात व ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणींमुळे होणारे त्रास वाढून कुटुंबात सतत संकटांना सामोरे जावे लागते. शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र नियमित बोला किंवा तुम्ही यूट्यूबवर लावूनही ते ऐकू शकतात. तसेच मनन चिंतन करण्याला फार महत्त्व आहे. स्वयंपाक करतेवेळी किंवा इतर महत्त्वाच्या कामावेळी जेव्हा तुम्ही कामं करत असताल इतर कोणतीही, त्यावेळी सतत नामस्मरण करावे. मनुष्य आचार करण्याआधी उच्चार करतो, उच्चार करण्याआधी विचार करतो, म्हणूनच तो मानवी प्रगतीस खरा कारणीभूत होतो. विचार हा सुविचार होण्याला ध्यान चिंतनाची आवश्यकता फार असते. म्हणून ध्यान धारणा, मनन चिंतन याला फारच महत्त्व असते. शांत झोप लागण्यासाठी अनेकांना कामाचा त्रास, ताण असल्यामुळे शांत झोप लागत नाही. अनेक वेळा कामाचा ताण वाढल्यामुळे किंवा इतर अडचणींमुळे रात्री शांत झोप लागत नाही. अशा वेळी आपल्या इष्टदेवतेचे किंवा श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करावे. यासोबतच ज्ञानेश्वरी या ग्रंथातील 12व्या अध्यायातील पहिल्या 16 ओळी वाचाव्या, त्यानंतर शांत झोप लागेल. तर हे आपल्याला स्वामी समर्थांचे काय उपाय आहेत हे आपल्याला करायचे आहेत. तर ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.